बघा, दोन रुपयाला पाच लिंबू खरेदी करून तीन रुपयाला चार लिंबू प्रमाणे विक्री केली तर शेकडा नफा. प्रश्न सोडवायचा कसा? याची मांडणी जमावी. लेकरांनो, इथं दोन छेद पाच, दोन रुपयाला पाच लिंबू ही झाली खरेदी. तर गणित म्हणते की तीन रुपयाला चार लिंबू म्हणजे तीन छेद चार ही झाली विक्री. लक्षात आलं तुमच्या? दोन रुपयाला पाच लिंबू म्हणजे दोनास पाच, दोन भागीला पाच करा. हे रुपये आहेत आणि हे आहेत नग, हे आहेत रुपये आणि हे आहेत नग. याचं दोन छेद पाच, इथं तीनास चार, तीन रुपयाला चार लिंब याप्रमाणे विक्री. हे रुपये हे नग. लक्षात घ्या. प्रश्नामध्ये प्रश्न विचारला शेकडा नफा म्हणजे प्रस्तुत व्यवहारामध्ये शेकडा नफा झाला. प्रथमतः प्रश्न मनाशी झालेला नफा काय, झालेला प्रत्यक्ष नफा आणि तो किती, त्यासाठी एक सूत्र आम्ही अभ्यासलं, जसं की विक्री वजा खरेदी बराबर नफा. आता ह्या गोष्टी करत असताना इथं जे अपूर्णांक तयार झाले खरेदी विक्रीचे, खरेदीचं दोन छेद पाच, विक्रीचं तीन छेद चार, व्यवहारामध्ये नफा झाला म्हणजे विक्रीचा अपूर्णांक मोठा असावा ही काळजी कधी कधी इथं एखाद्या वेळेस मन गोंधळते बरं का. व्यवहारामध्ये शेकडा नफा विचारला म्हणजे इथं खरेदी विक्रीचे जे आम्ही अपूर्णांक तयार केलेत लेकरांनो लक्ष द्या. नफा या प्रकरणामध्ये विक्री किंमत मोठी असावी खरेदीपेक्षा, म्हणजे विक्रीचा हा अपूर्णांक मोठा आहे का याचा पडताळा कसा घ्यायचा. इथं दोन छेद पाच, तीन छेद चार दोन्ही अपूर्णांक मांडायचे. आता तिरपा गुणाकार चारचा दोन सोबत उत्तर आठ डोक्यावर मांडायचं. तिरपा गुणाकार असा आणि याचं उत्तर याच्या डोक्यावर. आता हा गुणाकार पाच तिरी पंधरा म्हणजे पाचचा आणि तीनचा, याचं उत्तर याच्या डोक्यावर. कोणत्या अपूर्णांकाच्या डोक्यावरची संख्या मोठी? तीनशे चारच्या. याचा अर्थ तीनशे चार विक्रीचा अपूर्णांक मोठा. आपण योग्य ट्रॅकवर आहोत.
लक्षात, गा-, गाडी योग्य वळणावर आहे, म्हणजे इथं विक्रीच्या ठिकाणी आता तीन छेद चार वजा खरेदीचा अपूर्णांक दोन छेद पाच ही वजाबाकी करायची. छेद विभिन्न असताना अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून कराय कसा कसा करायचा तर तिरप्या गुणाकार, पाच तिरी पंधरा, चार दोन्ही आठ आणि चार पंच. आता ही वजाबाकी अंशातली सात छेद वीस हा लेकरांनो आहे प्रत्यक्ष नफा. ओके, प्रश्नामध्ये शेकडा नफा विचारला, विचारू द्या, हे काही सूत्र असतात शेकडा नफा काढण्याचं सूत्र, जसं की प्रत्यक्ष नफा सोबत गुणीला शंभर आणि भागीला व्यवहारातील खरेदी किंमत. प्रत्यक्ष नफा किती हो तर सात छेद वीस, याच्यासोबत गुणीला शंभर आणि भागीला खरेदी किंमत की दोन छेद पाच. ओके, आता लक्ष द्या, ही काटाकाटी प्रथम करा, वीसा पंचे शंभर, म्हणजे आता काय उरलं तर अंशामध्ये सात पाच, सात गुणीला पाच, छेदस्थानी दोन छेद पाच, हा त्याला संयुक्त अपूर्णांक म्हणायचं. लक्ष द्या, इंग्रजीमध्ये कॉम्प्लेक्स फ्रॅक्शन असं आम्ही म्हणतो. आता संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करायची कशी, तर संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला स्वरूपात घ्यावा लागतो, तेव्हा त्याची सोडवण होते. आता सात गुणीला पाच कडे येताना याचा प्रवास या पाच सोबत गुणीला, छेदस्थानी दोन मात्र. ओके, आता हा भाग द्या जातो अडीच न, आणि संपूर्ण हा गुणाकार म्हणजे सात गुणीला पाच गुणीला हे अडीच, हा संपूर्ण गुणाकार येतो सत्याऐंशी पॉईंट पाच टक्के. वाटल्यास करून पहा, हे तुम्ही एवढ्या लवकर केलं कसं? दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात लेकरांना, आणि ह्या गणितीय क्रिया दिवसभरामध्येच आटोपलेल्या असतात त्या कारणांमुळे. ओके, प्रस्तुत प्रश्नामध्ये शेकडा नफा किती असा प्रश्न सत्याऐंशी पॉईंट पाच टक्के हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.